तर आज हा जो मोठा सोहळा होत आहे त्याबद्दल आम्हाला खूपच आनंद आहे, अभिमान आहे का हा आमच्या शहरात म्हणजे पुण्यामध्ये हे फंक्शन होत आहे आणि आमचे जे चॅनल पार्टनर आहेत मिस्टर मनीष मोहिते, त्यांनी खूप एफर्ट घेऊन आजचं फंक्शन अरेंज केलेलं आहे. आज जे फंक्शन आहे त्याच्यामध्ये आम्ही एक 100 ई-लुना ह्याचं वितरण करत आहोत. तर ह्याचं सिग्निफिकन्स हे आहे की ह्या 100 गाड्या ज्या आहेत त्या एका फ्लीट ऑपरेशनसाठी जाणार आहेत आणि ती फ्लीट बिग बास्केट ही जी ई-कॉमर्स कंपनी आहे त्याची ग्रोसरी डिलिव्हरी करणार आहे. तर आम्ही हा एक मेसेज मार्केटमध्ये देत आहोत की आता इलेक्ट्रिक वाहनं जी आहेत ती रेग्युलर ग्राहक तर चालवणारच आहेतच, पण ही घरोघरी आता ई-कॉमर्स डिलिव्हरीच्या अंतर्गत पण पोचणार आहे. आणि ह्याने दोन तीन फायदे होतील. एक तर असा फायदा होईल की जे आपल्याकडे डिलिव्हरीच्या गाड्या येतात, ती थ्री व्हीलर असो किंवा टू व्हीलर असो, त्या प्रदूषण निर्माण करतात, त्यांचा आवाज येतो आणि त्या शहरभर फिरतात, तर शहरभर त्यांचं प्रदूषण त्याच्यामुळे वाढत राहतं. पण जी ही पूर्ण फ्लीट ई-कॉमर्सची ग्रीन झाली, इलेक्ट्रिक झाली, तर खर्च त्यांचा कमी होईल. ते जे आपले चालवणारे आहेत इलेक्ट्रिक वाहन चालवणारे, त्यांचं रोजचं इन्कम वाढेल. घरी ज्या गाड्या येतील तिथे अजिबात आवाज पण येणार नाही आणि एक ग्रीन फ्लीट, ग्रीन ट्रान्सपोर्ट ह्याचा फायदा आपल्या सगळ्यांना होईल.
मॅडम, एक काळ होता की कायनेटिकनी एक ट्रेंड सेट केलं होतं टू व्हीलरमध्ये, लुना म्हणा किंवा कायनेटिकची टू व्हीलर ज्या वेळेस नवीन नवीन एक ट्रेंड सेट केलं होतं, पण त्या मानाने ती ग्रोथ झाली नाही.
तर माझ्या मते कायनेटिक जसं आपण म्हटलं तर एक नेहमीच ट्रेंड सेटर कंपनी राहिली. आम्हाला आमच्या लेगसीचा खूप अभिमान आहे. कायनेटिक लुना, कायनेटिक होंडा अशा गाड्या म्हणजे किंवा आपण बघितला फोर्स मॅटेडोर, या पण ज्या बजाज टेम्पोच्या गाड्या होत्या त्या खूप लोकप्रिय राहिल्या आहेत. माझ्या वडिलांनी ज्यांनी ह्या गाड्यांचं डिझाईन केलं त्यांना आपल्या गव्हर्नमेंटनी पद्मश्री देऊन त्यांचा सन्मान केला आहे. ते दाखवतं की या गाड्यांनी आपल्या भारतामध्ये एक रेव्होल्युशन आणलं, लोकांना कम्फर्ट, कन्व्हिनियन्स, फ्रीडम, इंडिपेंडन्स हे सगळ्या सोयी दिलेल्या आहेत. तर कायनेटिक ग्रीनच्या अंतर्गत आम्ही हीच एक जी आमची लेगसी आहे ती पुढे घेऊन जात आहोत. आणि मला वाटतं की इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये कायनेटिक ग्रीननी आतापर्यंत 1 लाखच्या वर गाड्या विकलेल्या आहेत. आम्ही एक अर्ली किंवा पायनियरिंग कंपनी आहोत या फील्डमध्ये आणि ई-लुना जी आपली आली आहे त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला आहे. आणि माझ्या मते जेव्हा आज आपण पाहिला तर सगळ्या इलेक्ट्रिक व्हेकल्स खूप महाग आहेत, 1-1.5 लाख, 1.75 लाख, 2 लाख अशा किमतीच्या त्या इलेक्ट्रिक व्हेकल मार्केटमध्ये आहेत. पण ई-लुना अशी एक गाडी आहे जी मेड इन इंडिया आणि मेड फॉर भारत अशी आहे. म्हणजे it is very sturdy, it is very affordable, it is very versatile.
आणि it is suitable for big cities and small towns also. तर ह्या गाडीमुळे, ई लुनामुळे आज इलेक्ट्रिक मोबिलिटी ही सगळ्यांच्या जवळ येणार आहे.
एका बाजूला मोपेड बऱ्याचशा ज्या आहेत ज्या इलेक्ट्रिक गाड्यांमध्ये येतात आणि तुम्ही लुना तुमची ऑलरेडी which is landmark गाडी आहे, मग लुनाचं ऑप्शन तुम्ही का घेतला? तुम्ही होंडाचं ऑप्शन का नाही घेतला? कारण ते होंडाचं ऑप्शन का नाही घेतला?
शुअर. आज आपण पाहिलं की खूप इलेक्ट्रिक स्कूटर मार्केटमध्ये आलेले आहेत. ते कमीत कमी एक 40-50 इलेक्ट्रिक स्कूटरचे मॉडेल मार्केटमध्ये आहेत आणि ह्या सगळ्याच गाड्या म्हणजे जर तुम्ही त्या जर नॉन रजिस्टर्ड गाड्या सोडल्या तर ज्या इलेक्ट्रिक स्कूटर मार्केटमध्ये आहेत त्या बऱ्याच महाग आहेत. 1.25 लाख, 1.5 लाख, 1,70,000 त्यांची किंमत आहे. त्याच्यामुळे दोन गोष्टी झाल्या आहेत. एक तर असं झालं की ह्या गाड्या फक्त श्रीमंतांसाठी किंवा मोठ्या शहरांसाठी पॉप्युलर होत आहेत. जेव्हा भारत आज आहे, आपली इंडियन सोसायटी पाहिली तर 75% जे लोक आहेत ते शहराच्या बाहेर राहतात. त्यांच्यासाठी सुटेबल कुठली इलेक्ट्रिक व्हेकल आत्तापर्यंत आली नाही आहे, डिझाईनच्या बाबतीत पण आणि किमतीच्या बाबतीत पण. तर आम्हाला असं वाटलं की इलेक्ट्रिक लुना एक अशी युनिक गाडी आहे. त्याचं डिझाईन पण suitable for big city and small town आहे, suitable for personal mobility and livelihood आहे आणि त्याची किंमत पण एक सगळ्यांना अफोर्डेबल अशी राहील. तर त्यामुळे इलेक्ट्रिक व्हेकल मार्केटचंच एक्सपान्शन होईल आणि ही एक
कुठल्या कुठल्या मॉडेल्समध्ये तुम्ही येता ईव्हीमध्ये?
ते एक ई लुनाची एक पूर्ण रेंज येणार आहे. सर्वप्रथम म्हणजे 1.5 किलोवॉट बॅटरीपासून 3 किलोवॉट बॅटरीपर्यंत बॅटरी फिक्स्ड आणि बॅटरी चार्जिंग, बॅटरी स्वॉपिंग असे ऑप्शन येतील. तर ई लुनामध्ये बरेच मॉडेल येतील. Plus we are also working on electric scooters. आमच्या दोन तीन मॉडेल्स आहेत मार्केटमध्ये and we will continue to work on new electric scooters. आणि आमचा असा एक फोकस राहील की not only e mobility for limited few but e mobility for the masses. So a range of products ji reliable आहे, अफोर्डेबल आहे, जी चांगल्या सर्व्हिसबरोबर येईल आणि पूर्ण भारतात सगळीकडे उपलब्ध होईल.
Ma'am, since you guys are pioneer in this industry, so what do you say?
तर I think already if you see, electric व्हेकलचे prices have been reducing. आज काय होतं की you are comparing electric vehicle to a petrol vehicle, you are comparing apples and oranges. म्हणजे तुम्ही आज पेट्रोलची स्कूटर घेतली तर गाडीची किंमत 90,000 आणि रोज तुम्ही दिवसाला 100 रुपये म्हणजे वर्षाला 30,000 रुपये पेट्रोलवर खर्च करत आहात. जेव्हा तुम्ही इलेक्ट्रिक स्कूटर घेता त्याच्यामध्ये तुमची बॅटरी किंवा फ्युअल ऑलरेडी येतं, तर तुम्हाला पुढे पेट्रोलचा खर्च अजिबात नाही. So you are comparing apples oranges. Electric vehicle are actually cheaper if you look at a TCO किंवा total ownership concept. But that being said, आता step by step battery prices are coming down आणि जसं इलेक्ट्रिक व्हेकलचं प्रोडक्शन पण वाढेल, because of scale overall prices कमी येतील. तर असा पण एक दिवस येईल की जेव्हा electric vehicle with battery Will cost same or less than petrol vehicle even without the petrol. So we are in that direction. गव्हर्नमेंटचा पण सपोर्ट चांगला राहिला आहे. GST on electric vehicle is lower, good policies are there in the market. आणि as the more and more India invest in electric mobility through component manufacturing, cell manufacturing, the prices will come down. म्हणजे ह्याच्यामध्ये अजिबातच शंका नाही की future is green, future is electric. It's not a question of if and why electric vehicles, it is only question of when and how electric vehicles. तर how quickly we will move to this electric world, त्याच्यावर आता खूप काम चालू आणि I am very confident आणि व्हेरी शुअर की more and more customers are preferring electric vehicle, कारण त्यामुळे त्यांचा खर्च पण कमी होतो, प्रदूषण पण कमी होतं and the vehicles are also fun to ride.
Sir, आपण जे इनिशिएटिव्ह केलं हा गाड्यांच्याबद्दल थोडं सांगा.
येस, आता जय मातादी ग्रुप आमचा मागील जवळजवळ 6 वर्षापासून या EV बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व आहे आणि जवळजवळ मी 1.5 वर्षापासून कायनॅटिक ब्रँडबरोबर ऑलरेडी कनेक्टेड आहे. तर मी जे मार्केटच्या व्हेकल्स पाहिल्या आणि कम्पेअर टू आता जे आपल्याकडे अवेलेबल आहे ई-लुना प्रोडक्ट, हे one of the best India's product आहे. कारण काय आहे, हे मल्टी युटिलिटी व्हेकल आहे. जसं मॅडमनी मगाशी हा प्रश्न केला की स्कूटर, ओके, स्कूटरसुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहेत, पण हे असं व्हेकल आहे, हे आपल्याकडे मल्टिपल पीपल्स आणि मल्टी युटिलिटीसाठी आम्ही आता वापरतो आहे. मेटल बॉडी असल्यामुळं रोबस्टनेस आणि पीस ऑफ माइंड जो कस्टमरसाठी गरजेचा आहे तो या व्हेकलमध्ये आराममध्ये मिळतो. किंवा बाकीच्या व्हेकलचे जे ट्रबल्स येतात, ह्या व्हेकलला आजपर्यंत अजिबात ट्रबल आला नाही, येणाऱ्या काळात पण ट्रबल येणार नाही, कारण त्याचं बिल्ड तसं आहे. कंपनीने ह्याच्यावरती खूप चांगले एफर्ट्स केलेले आहेत. कारण मी स्वतः आता ऑटोमोबाईल इंजिनियर आहे, मी गेले 27 वर्ष झालं मार्केटमध्ये आहे, मी व्हेकल जवळून पाहिलेले आहे. One of the best vehicle आहे. आज आमचा एकच कस्टमर आहे जो बिग बास्केटसाठी आहे. आज बिग बास्केटला जे रायडर्स असतात ते दिवस रात्र गाडी जे पळवतात, फ्युएल आपलं अननेसेसरी युटिलाइज केलं जातं, पोल्युशन वाढलं जातं. आता त्या लोकांना आम्ही कन्वर्ट करतो EVला. तो सेफ अँड सिक्युअर हा एक मोठा वेंडर आहे आपला बिग बास्केटचा, त्यांनी आपल्याला प्राधान्य दिलं. त्यांनी 100 व्हेकल्स आज आपल्याकडून नेत आहेत. त्यांचा पुढचा फार मोठा प्लॅन आहे. त्यासोबत आज आम्ही अजून 30 म्हणजे 130 व्हेकलची आज आपण डिलिव्हरीचा प्लॅन केला आहे. ह्याच्यामुळे तर मार्केटला अवेअरनेस होईल आणि one of the robust vehicle, त्यांना जो ह्यूज सेविंग होईल, जसं मॅडमने आता कवर केलं की बाबा ह्यूज फ्युएल सेविंगचं एक बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे आणि रोबस्ट व्हेकल आपलं पुन्हा बेस्ट कंपनी हा आम्हाला प्राऊड आहे की बाकीचे लोक आहेत त्या आज आपला हा गाडीचा इलुनाचा स्पेशालिटी काय, याचा कुठलाही पार्ट अदर दॅन म्हणजे made in India, made in Bharat हा असल्यामुळं फार मोठा आपल्याला बेनिफिट आहे आणि येणाऱ्या काळात ही गाडी नक्कीच क्रांती करेल याचा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे. आणि आम्ही रिअली म्हणजे कायनेटिक ग्रीनचे खूप खूप आभार आहे आमचे, म्हणजे आम्हाला त्यांचा खूप चांगला सपोर्ट आहे आणि स्पेशली सुलोजा मॅमची इन्व्हॉल्वमेंट आम्ही खूप जवळून पाहिले. त्यांनी या व्हेकलचं जे मॅन्युफॅक्चरिंगसाठी आहे खूप चांगले एफर्ट्स केले आहेत, जबरदस्त R&D आहे आणि हे सगळ्यांच्या कस्टमरच्या सॅटिस्फॅक्शनला आत्ता उत्तम पर्याय अवेलेबल आहे. म्हणजे त्याचा काय बिझनेस असू किंवा त्याला डोमेस्टिक यूजसाठी असू किंवा त्याला घरचे म्हणजे फॅमिलीसाठी यूजसाठी, आमच्याकडे भरपूर सारे कस्टमर आहेत, ते फॅमिलीसाठी पण वापरतात व्हेकल. कारण ह्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कायनॅटिक ब्रँड जो आहे हा खूप वर्षापासून आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यातली सुरुवात ही बऱ्यापैकी लुनानी गाडीचा एक्सपिरियन्स जो आहे तो लुनापासून झाला आहे. त्यामुळे तो एक मोठा प्रत्येकाच्या मनात हृदयात ती जागा आहे. माझ्याकडे भरपूर सारे कस्टमर येतात. आता आम्ही रोज नाही म्हणलं तरी 20-25 कस्टमरला हँडल करत असतो. त्या प्रत्येक कस्टमर, अरे माझा कायनेटिक, तो एक माझा मी सुरुवात आयुष्याच्या या गाडीने केलेली आहे. तो एक जिव्हाळ्याचा अटॅचमेंट आहे आणि ही नक्की व्हेकल क्रांती करायला सगळ्यांना आम्हाला अभिमान आहे. Thank you very much.
Thank you so much.
Thank you.